सर, सरांना बोला. सर, सर एक इथे इथे बरं, तिथं तिथं जो.
ही तेल का अलग बॉक्स है.
हां.
कर लीजिए, हाँ.
Yes sir, thank you.
Sir, उभं राहा.
या.
जवळ या, जवळ.
या वाटतं या.
अहो, जवळ या, तुम्ही पण जवळ या. या फोटो.
चला, ओके.
सर, आज बँकेच्या माध्यमातून पूरग्रस्तांच्या मदतीला दिवाळी गोड करण्यासाठी त्यांचं जे काय किट वगैरे चालले, तर काय आव्हान काय करायला NGOना किंवा बँकांना वगैरे?
नाही, ही आता जे किट्स आपल्यासमोर आहे, ही kotak mahindra bankने त्यांच्या CSRच्या माध्यमातून आता पुरा अतिवृष्टी बाधित कुटुंबांना उपलब्ध करून देत आहेत. सो विशेषतः जे भूम, परंडा, कळंबवाशी याच्यामध्ये जे बाधित कुटुंब आहे त्यांना ही किटची वाटप दिवाळीची अनुषंगाने बँकेमार्फत वाटप होत आहेत. सो त्यांना आपण मी शुभेच्छा देतो. आप दे दीजिए. चलो, ओके.
आपलं नाव, पद आणि बँकेचं काय म्हणजे?
मी kotak mahindra bank branch manager, Dharashiv शाखा.
थोडं आवाज जोर.
तर कलेक्टर साहेबांनी आम्हाला एक टास्क दिलं होतं की पूरग्रस्तांसाठी काहीतरी करा. तर बँकेला मी रिक्वेस्ट केली की पूरग्रस्तांसाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आमचे सिनियर देशमुख साहेब यांनी इनिशिएटिव्ह घेऊन कलेक्टर साहेबांकडून पत्र काढून हे किट वाटपाचं, दिवाळीला पूरग्रस्तांसाठी किट वाटप करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
काय काय ह्याच्यामध्ये धान्य वगैरे वस्तू आहेत?
ह्याच्यामध्ये सगळं धान्य आहे, तेल आहे, राशन आहे, तांदूळ आहे, मीठ, डाळी, सगळं काही आहे. म्हणजे तिखट, हळद, जीवनावश्यक वस्तू सगळे आहे त्याच्यामध्ये.
जीवनावश्यक.
आपल्या माध्यमातून किती लोकांना आपण हे किट देणार आहात?
टोटल एक 5,000 कुटुंबांना आम्ही हे उपलब्ध सध्या करून देत आहोत आणि अजून आम्ही 10,000साठी पुढं एक पत्र पाठवलेलं आहे बँकेच्या सिनियर्सला आणि त्याच्यावर जर अंमलबजावणी झाली तर अजून वाढवून आम्ही 5,000 अजून किट ॲड करू त्याच्यामध्ये.
या माध्यमातून, CSRच्या माध्यमातून आजपर्यंत आपल्या बँकेच्या माध्यमातून काय काय उपक्रम राबवले गेले?
भरपूर उपक्रम राबवले आपण. आपण सध्या लेटेस्ट म्हणजे नगरमध्ये सैनिक शाळेला आपण रंगरंगोटी, टॉयलेट, बाथरूम बांधून 1.5 कोटीचा खर्च करून CSRमधून तिथल्या आदिवासी मुलांना वगैरे ड्रेस, कपडे, परत त्यांना जीवनावश्यक वस्तू, शैक्षणिक वस्तू हे पुरवण्यात आले. आणि ॲम्ब्युलन्स दिल्या आपण ह्याच्या आधी बीडमध्ये कोटक महिंद्रा बँकेकडून दवाखान्याला आणि भरपूर CSRमध्ये कोटक बँकेने काम केलेलं आहे.
जिल्ह्यात काय केलं का शाळेच्या संदर्भात?
जिल्ह्यात ही सरांनी आम्हाला दिलेलं आहे टास्क, तर की जिल्ह्यामध्ये पण आम्हाला सरांनी सांगितलेलं आहे की हे CSRमधून तुम्ही करा. त्याच्यासाठी मुलींच्या शाळेला टॉयलेट नाहीत आपल्या इथं, ते सगळ्यात प्रथम आमचं इनिशिएटिव्ह आहे. परत ते ज्या शाळा पुरात हे झालेले आहेत, <coughs> पुरात ज्या शाळा टेबल वगैरे पाणी घुसले, खराब झाले, त्या शाळांची डागदुरुस्ती वगैरे करून साहेबांनी आम्हाला एक पत्र दिलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं आहे आणि बँकेनेही पुढाकार घेतलेला आहे आणि लवकर लवकर ते काम करून देण्यात येईल.
पाण्याने या पूरग्रस्तांना काय आव्हान कराल की आपण आता मदत द्यायला तर ते मदत घेण्यासाठी काय?
तर त्या बिचाऱ्यांना काय आव्हान करणार, ते आधीच परेशान आहेत, त्यांना काय आव्हान करणार आपण. आणि हे योग्य त्या माणसापर्यंत पोहोचावं हेच आमची अपेक्षा आहे. Thank you.